नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि दैनंदिन जीवनात सहज घडणारा प्रश्न पाहणार आहोत. रस्त्यात सापडलेले पैशाचे काय करावे? धर्म, नीती आणि मानवतेच्या दृष्टीने योग्य मार्ग कोणता? चला तर सुरू करूया. रस्त्यात पैसे मिळताना अनेकांच्या मनात पहिला विचार येतो, अरे वा, आज तर धनलाभ झाला. आपण मनातून खूप खुश होतो, भलेही आपल्याला 1 रुपया जरी सापडला तरी. पण मित्रांनो, धर्म सांगतो की सापडलेले पैसे म्हणजे ते पैसे आपले नाहीत. तो पैसा कुणीतरी गमावलेला असतो, कदाचित त्याच्यासाठी तो खूप महत्त्वाचा असेल. त्यामुळे पहिली प्रतिक्रिया लोभाची नसून कर्तव्याची असली पाहिजे. हिंदू धर्मात अपरिग्रह आणि सत्य ही दोन मुख्य मूल्ये सतत शिकवली आहेत. शास्त्रात म्हटले आहे की दुसऱ्याचे धन स्वतःकडे ठेवणे पाप समजले जाते. मनुस्मृतीनुसार जे धन आपणास अभिप्रेत नाही ते स्वतःकडे ठेवणे म्हणजे अधर्म. अर्थात सापडलेले पैसे परत करण्याचा प्रयत्न करणे हेच धर्म आहे. जर मालक सापडला नाही तर त्या पैशाचा योग्य उपयोग धार्मिक किंवा दानधर्मासाठी करता येतो. इस्लाममध्ये सापडलेल्या वस्तूला लुकता म्हणतात. हदीसनुसार जर तुम्हाला पैसे किंवा कोणतीही वस्तू सापडली तर त्याचा मालक शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. मालक मिळाल्यास त्याला ताबडतोब परत द्या. मालक मिळत नसल्यास ती वस्तू सुरक्षित ठेवा आणि बराच काळ शोधल्यानंतरही मालक न सापडल्यास त्या रकमेचा उपयोग गरीब, गरजू लोकांसाठी करा. या कृतीमुळे तुम्हाला पुण्य मिळते आणि पाप टाळले जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बौद्ध धर्म अष्टांगिक मार्गातील 19 सम्यक आचरण स्पष्टपणे सांगतो, दुसऱ्याची वस्तू स्वतःकडे ठेवणे हे चुकीचे कर्म मानले जाते. बुद्धांचे उपदेश सांगतात, यथाशक्ती सत्यतेने वागा आणि जे तुमचे नाही ते घेऊ नका. म्हणून सापडलेले पैसे परत करण्याचा किंवा उचित कार्यासाठी वापरण्याचा मार्ग इथेही सर्वोत्तम मानला जातो. मित्रांनो, आपल्याला सामान्य नैतिकता आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव असायला हवी. धर्म बाजूला ठेवला तरी सामाजिक दृष्टीनेही सापडलेल्या पैशाचा मालक शोधण्याचा प्रयत्न हा नैतिक कर्तव्य आहे. काही वेळा एखाद्या वृद्ध व्यक्तीने, विद्यार्थ्याने किंवा कामगाराने पैसे गमावलेले असतात. कदाचित त्याच पैशावर त्याच्या दिवसाचा संसार अवलंबून असेल. म्हणून तात्काळ जवळच्या लोकांना, दुकानदारांना, सिक्युरिटी गार्डना किंवा पोलीस ठाण्यात विचारणे उत्तम. तुमच्या एका प्रामाणिक कृतीमुळे कोणाचं तरी आयुष्य वाचू शकतं. जर मालक सापडत नसेल तर काय? अनेक वेळा आपल्याला मालक शोधता येत नाही. अशा वेळी काय करावे? धर्म आणि नैतिकता दोन्ही सांगतात, त्या पैशाचा उपयोग चांगल्या कार्यासाठी करा, जसे मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा येथे दान.
गरिबांसाठी अन्नदान, विद्यार्थ्यांसाठी वह्या पुस्तक, रुग्णांसाठी औषध मदत. यामुळे त्या पैशाचे पुण्यात रूपांतर होते. त्यात तुमचा लोभ नसतो, भावना असते कर्तव्याची. लोक विचारतात, सापडलेले पैसे वापरले तर पाप होईल का? उत्तर सोपे आहे. जर तुम्ही ते स्वतःसाठी वापरले आणि मालक शोधण्याचा प्रयत्नही केला नाही तर ते अधर्म आणि पाप. पण ते चांगल्या कार्यासाठी वापरले तर ते पुण्य. धर्माची खरी शिकवण म्हणजे लाभ नव्हे, कर्तव्य आहे. पण रस्त्यात 10, 50, 100 रुपये सापडले तर ते शोधायला कोणी येत नाही. अशा वेळेस सापडलेले पैसे देवासमोर ठेवून ते पैसे चांगल्या कामासाठी खर्च करावे. शेवटी मित्रांनो, रस्त्यात सापडलेले पैसे म्हणजे परीक्षाच असते, आपल्या प्रामाणिकपणाची, आपल्या धर्माची आणि आपल्या मनाची. आपण काय निवडतो, लोभ की धर्म, ही निवडच आपल्याला मनुष्य म्हणून मोठं करते. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. धन्यवाद.